मित्रांनो, यंदाच्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये शरद पवार गट विरुद्ध अजितदादा गट यांच्यामध्ये मोठं घमासान झालं होतं. पण अजितदादा गटाकडून शरद पवार यांच्यावर प्रचंड टोकाची टीका करण्यात आली. मात्र जी टीका अजितदादा पवार यांनी केली नाही ती टीका अजितदादा गटाकडून ज्या माणसानं शरद पवार यांच्यावर केली त्या व्यक्तीचं नाव होतं ते म्हणजे धनंजय मुंडे. अगदी शरद पवार यांचं नाव घेऊन त्यांच्यावर मोठी टोकाची टीका धनंजय मुंडे यांनी केली. बारामतीमध्ये जाऊन शरद पवार तुम्हाला तुमच्या लेकीला खासदार करायचंय, त्यामुळं तुमच्या सुनेला तुम्ही परकी असे काय म्हणता, परके पवार कसं काय म्हणता असं नाव घेऊन अनेक वेळा टीका केली. जे धाडस अजितदादा गटातील इतर नेत्यांनी कुणी दाखवलं नाही. पण धनंजय मुंडे यांनी शरद पवार यांच्यावर इतकी टोकाची टीका का बरं केली? याचं कारण जर जाणायचं असेल तर याची कारणं बरीच वर्ष पाठीमागं आहेत. असं म्हटलं जातं की ज्या वेळेस भारतीय जनता पक्षामधून धनंजय मुंडे यांना राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश करायचा होता त्यावेळेस सुरुवातीला शरद पवार यांनी धनंजय मुंडे यांना विरोध केला होता. याबाबतची कहाणी सांगत असताना धनंजय मुंडे हे सुरुवातीला अजितदादा यांना भेटले आणि आपल्याला तुमच्या पक्षामध्ये यायचं असल्याचं त्यांनी सांगितलं. त्यावेळेस महाराष्ट्रातील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची धुरा अर्थातच अजितदादा सांभाळत होते. चला, अजितदादा यांनी ही गोष्ट शरद पवार यांना सांगितली. मात्र सुरुवातीला शरद पवार यांनी सांगितलं की धनंजय मुंडे यांना आपल्या पक्षामध्ये प्रवेश का करायचा? त्यांचा उद्देश फक्त परळीमधून विधानसभा निवडणूक लढवणं हा एवढाच उद्देश आहे. उद्या जर भाजपकडूनच त्यांना ही जर ऑफर दिली तर ते आपल्या पक्षामध्ये राहणार आहेत का? आणि असं म्हटलं जातं की धनंजय मुंडे हे ज्यावेळेस भाजपमधून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये जाणार होते त्यावेळेस तुमचं घर फुटतंय असं शरद पवार यांनीच गोपीनाथरावजी मुंडे यांना सांगितलं असल्याची देखील बातमी आहे. मात्र सुरुवातीला धनंजय मुंडे यांचे वडील पंडितांना मुंडे हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये त्यांनी प्रवेश केला. त्यांनी प्रवेश केल्यानंतर सुद्धा जवळपास कित्येक दिवस धनंजय मुंडे यांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश हा रखडला जात होता. कारण होतं शरद पवार. शरद पवार यांनी अजितदादा यांना नकार दिल्यानंतर धनंजय मुंडे यांचा पक्षप्रवेश हा जाग्यावर थांबला. मात्र त्यानंतर सुद्धा धनंजय मुंडे यांनी प्रयत्न करायचे काही सोडले नाही. तर इकडं परळीमध्ये अपक्षाला पाठिंबा देऊन धनंजय मुंडे यांनी गोपीनाथरावजी मुंडे यांच्या भाजपला हबाडा दिला होता आणि परळीमधील नगर परिषद ही ताब्यात घेतली. धनंजय मुंडे यांचा परळीच्या आसपास आणि बीडमध्ये राजकीय प्रस्थ हे वाढत होतं आणि त्यामुळं धनंजय मुंडे सारखा एखादा ओबीसी चेहरा आपल्या पक्षामध्ये आला तर भविष्यात आपल्या पक्षाला मोठा फायदा होईल यावर चर्चा झाली आणि त्यानंतर शरद पवार यांनी धनंजय मुंडे यांचा पक्षप्रवेश घडवला. मात्र एक गोष्ट तर स्पष्ट आहे की धनंजय मुंडे यांनी ज्यावेळेस पहिल्यांदा पक्षप्रवेशासाठी विचारणा केली होती तेव्हा शरद पवार यांनी सुरुवातीला नकार दिला होता.
त्यानंतर फाटाफूट झाल्यानंतर सुद्धा अनेक वेळा ज्यावेळेस पत्रकारांनी शरद पवार यांना धनंजय मुंडे यांच्याबद्दल विचारलं त्यावेळेस सुद्धा धनंजय मुंडे यांच्याबद्दल शरद पवार यांनी अतिशय टोकाची विधानं केली होती. इतकंच नाही तर सत्तेमध्ये असताना ज्यावेळेस धनंजय मुंडे यांचा करोना मॅटर पुढं आलं होतं त्यावेळेस राष्ट्रवादी काँग्रेस पक्षावर माध्यमांनी जोरदार असं ओढायला सुरुवात केलं होतं, कारण त्यापूर्वीच ठाकरे गटामध्ये संजय राठोड प्रकरण घडलं होतं आणि त्यामुळं संजय राठोड यांना मंत्रिपदावरून पायउतार करून सत्तेच्या बाहेर करण्याचं काम उद्धव ठाकरे यांनी केलं होतं आणि त्यामुळे धनंजय मुंडे यांच्यावर आरोप झाल्यानंतर बाकीच्यांनी तर सारवासारव केली, बाकीच्यांनी सावरून घेण्याचा प्रयत्न केला. मात्र हाच प्रश्न ज्यावेळेस शरद पवार यांना विचारला गेला त्यावेळेस धनंजय मुंडे यांच्यावर झालेले आरोप हे साधेसुधे नाही, ते गंभीरच आहेत. पक्षांतर्गत त्याच्यावर नेमकी काय कारवाई करता येईल का याबाबत आम्ही विचार करत आहोत असं ऑन कॅमेरा शरद पवार यांनी सांगितलं. त्यामुळं या गोष्टीवरून एक गोष्ट स्पष्ट होते की सुरुवातीपासूनच म्हणजे धनंजय मुंडे यांनी भाजप सोडून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश करण्यापासून ते आतापर्यंत धनंजय मुंडे यांचं शरद पवार यांच्याशी फार काही जुळलं नव्हतं. एवढंच काय, पहाटेचा शपथविधी ज्यावेळेस झाला होता त्यावेळेस धनंजय मुंडे यांनी शब्द देऊन सुद्धा बऱ्याच वेळ अजितदादा यांच्या गटामध्ये राहण्याचाच त्यांचा मानस होता. मात्र बाकीचे एक एक आमदार सटकत आहेत हे लक्षात आल्यानंतर धनंजय मुंडे यांनी चटकन अजितदादा यांचा गट सोडून शरद पवार यांच्या गटामध्ये येऊन त्यांनी आपण तुमच्या सोबतच असल्याचं सांगितलं. मात्र सुरुवातीपासून ते आतापर्यंत जरी बघितलं असलं तरी मध्यंतरी शरद पवार यांनी एक स्टेटमेंट केलं होतं की धनंजय मुंडे यांच्याविषयी मला प्रश्न विचारू नका, त्याला कोणकोणत्या भानगडीतून मी वाचवलंय हे मला माहिती आहे. ते जर सगळं काढत बसलो तर धनंजय मुंडेंना तोंड दाखवायला जागा सुद्धा उरणार नाही, इतकं टोकाचं विधान त्यांनी केलं. यावरूनच एक गोष्ट लक्षात येते की धनंजय मुंडे आणि शरद पवार यांच्यामध्ये सुरुवातीपासूनच फार काही चांगले संबंध नव्हते आणि अजितदादा पवार यांच्या कुठेतरी बाजूला होण्याच्या भूमिकेशी सतत धनंजय मुंडे हे अटॅच होते. त्यामुळे या सगळ्या विश्लेषणाबद्दल तुम्हाला नेमकं काय वाटतं ते कमेंट नक्की करा. व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक जरूर करा. धन्यवाद.